नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, मागासवर्ग निश्चितीबाबत जे विधेयक येणार होतं ते लोकसभेत देखील मंजूर झालेलं आहे. त्याच्यामध्ये पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती शिथिल करणं बगल दिल्याची विरोधकाची टीका आहे. आता ही पन्नास टक्केची जी मर्यादा आहे, इंदिरा साहनीची जी जजमेंट आली होती की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण आपल्याला देता येत नाही आणि या या याच्यावर सरकारने अमेंडमेंट केलेली आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये राज्यांना मागासवर्ग निश्चितीचा अधिकार बहाल करणारे आणि घटना दुरुस्तीचे विधेयक दोन तृतीयांश मताने लोकसभेत मंजूर केले गेले. या दुरुस्तीनंतर मराठा समाजाला राज्याच्या सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टी मागास यादीत समाविष्ट करण्याचा जो मार्ग आहे तो सुकर करण्यासाठी ही अमेंडमेंट पास केलेली आपल्याला दिसते. आता याच्यावर जी जजमेंट आलेली होती त्याच्यामध्ये जजमेंट काय होती की मागासवर्ग जो आहे तो जो मागासवर्ग क्रायटेरिया आहे तो मराठा समाजाला सुप्रीम कोर्टने दिला नव्हता आणि त्याच्या दिशेने पाऊल उचलण्यासाठी हा जो मागासवर्ग निश्चितीबाबतचं विधेयक लोकसभेमध्ये मंजूर केलेला आहे. आपण आरक्षण आणि त्याच्या संबंधितचे जे आपलं आर्टिकल फिफ्टीन आहे, आर्टिकल सिक्स्टीन आहे, त्याचे काही सब क्लॉज, तसेच इंदिरा साहनीची जजमेंट आणि जो वन झिरो टू ची जी अमेंडमेंट आहे मागासवर्गाच्या रिलेटेड त्यांना घ्यायचं डिसिजन आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारचं काय रोल आहे हे आपण इन डिटेल मागच्या लेक्चर्समध्ये कव्हर केलेलं आहे. तुम्ही ते मागचे लेक्चर्स पाहू शकता. ओके फ्रेंड्स, आयुर्वेद आणि योग शिक्षणाच्या क्षेत्रात कार्यरत असलेले बालाजी तांबे यांचं खाजगी रुग्णालयामध्ये निधन झालेलं आहे. योग, आयुर्वेद आणि संगीत असे दुर्धर म्हणजे असं त्यांच्या क्षेत्रावर या त्रिक्षेत्रीमध्ये त्रिसूत्रीमध्ये त्यांनी त्यांचा प्रभाव होता. आयुर्वेदाबद्दल जिज्ञासा निर्माण करण्यासाठी त्यांनी विविध विषयावर शेकडो लेख लिहिलेले आहेत आणि त्यांचं जे निधन झालेलं आपल्याला दिसतंय. राजीव गांधी यांच्या नावाने राज्य सरकारचा पुरस्कार. केंद्र सरकारने खेलरत्न पुरस्कारातील राजीव गांधी यांचे नाव वगळल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या संस्थांना राजीव गांधी यांच्या नावाने पुरस्कार देण्याचा निर्णय घेतलाय. आणि एक प्रकारे काँग्रेसने भाजपवर फुगडी म्हणजे नावाच्या ह्याच्यावरून राजकारण एक प्रकारे होताना आपल्याला दिसतंय. तर लोकसत्ता विचारमध्ये जे इम्पॉर्टंट आलेलं आहे ते आहे की इंधन म्हणजे इंधनाविषयीचा जो सुनिश्चितीचा मार्ग आहे याच्यावर एक आर्टिकल आलेला आहे. याच्यामध्ये खनिज इंधनाचा जो पर्यायाचा शोध आवश्यक ठरला असताना जैव इंधन जे आहेत त्याच्यामध्ये त्यापैकी एक आणि सर्व संबंधित घटकाच्या हिताचा पर्याय आहे आणि याची आठवण म्हणून आता बघा दहा ऑगस्ट हा दिवस जो आहे तो जागतिक जैव इंधन दिनी दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे कालच्याच दिवशी जागतिक जैव इंधन हा दिवस दिवस साजरा केला जातो. आणि या जैव इंधनाचा जो वापर आहे तो पर्यावरण पूरक नव्हे तर इंधनची सुनिश्चितता आणि अर्थव्यवस्था यासाठी उपयुक्त ठरेल असं लेखक म्हणतात. आता याच्यामध्ये त्यांनी आर्टिकलमध्ये काय सांगितलं आहे बघूया. We can not solve our problem with the same thinking we used when created them. आता आपल्या अलौकिक प्रतिभेमुळे संशोधन क्षेत्रातील मानदंड ठरलेले आईन्स्टाईन यांचे वचन केवळ नाविन्याचा ध्यास घेण्यासाठी संशोधकांना दाखवलेला मार्ग म्हणून नव्हे तर प्रगतीचा मार्ग दाखवणारा सर्व मानवजातीचा विचार म्हणूनच त्याकडे पाहावं लागेल, असं हे त्यांचं कोट आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या कोटला ह्याच्याशी रिलेट केलेलं आहे की अठराव्या, एकोणीसव्या आणि विसाव्या शतकाच्या उत्तरात झालेली जी औद्योगिक क्रांतीमुळे जगहाटीला गती येत आहे त्यापैकी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञानचं जे आपलं पर्व आहे त्यांनी मानव जीवनाचे हरेक क्षेत्र व्यापण्यास सुरुवात केली आहे. तो स्वयंचलन आणि डिजिटलायझेशनची चौथी तंत्रक्रांती ही विसाव्या अखेर शतकामध्ये येऊन ठेपलेली आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये विकासवादी आणि मानववृत्ती आणि तंत्रसिद्धीने त्याला मिळू लागलेली साथ आणि उद्योग आपल्या दिशेने जे वाढ आहे त्याला एक प्रकारे पाचव्या औद्योगिक क्रांतीच्या उंबरट्यावर जेव्हा आपण आलो तेव्हा आपल्याला एक प्रकारे एक क्वेश्चन दिसतोय, तो म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा आपण अंगीकारायला हवा असं लेखकाचं म्हणत मत आहे. परंतु त्या तपशिलात जाण्यापूर्वी आपण सर्व जागतिक समुदायाच्या कोणत्या अपेक्षा आहेत, त्यांच्या गरजा आहेत, त्याच्यावर धावती नजर ठेवायला पाहिजे. आता इंडस्ट्री फाईव्ह पॉईंट झिरो म्हणजेच पाचवी जी आपली औद्योगिक क्रांती असेल ती सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी असेल. त्याच्यामध्ये आपण पाचवी जर त्याच्यामध्ये मानव केंद्रित समाज किंवा मानव आणि यंत्रमानव यांच्या सहयोगातून कोबोट साकारलेली उद्योग व्यवस्था मानली जाते. परंतु हा विचार कालसुसंगत असला तरी समकालीन सामाजिक प्रश्नाशी भिडवणारा आहे. जैवस्रोतावर आधारित औद्योगिक उद्योगाचा पुरस्कार करून केला जात आहे. त्याचा म्हणजे आपण बायोडिझेल जे आहे किंवा त्याचा पुरस्कार आपण केला पाहिजे जास्तीत जास्त, कारण त्याच्यामुळे पोल्युशन कमी होईल आणि याच्यामध्ये आपण बघितलं तर पोल्युशन कमी होईल. तसेच लोकसंख्या वाढ आणि विकासाला चालना ही कोणत्याही देशाच्या ऊर्जेची मागणी ही दोन प्रमुख कारणं आपल्याला दिसतात. आणि ही इंधन जी आहे ही ऊर्जेची दोन रूपं आहेत आणि भवितव्याला आकार देण्याच्या मार्गाने मागणीचा जो जेवढी मागणी आहे त्या पद्धतीने जर पुरवठा नसेल तर ती ऑब्व्हियसली किंमत वाढणार, जे आपल्याला आज दिसते. आणि जगातील खनिज इंधनातील वायू आणि तेलाच्या साठ्यातील भारताचं प्रमाण हे खूपच कमी आहे. त्यामुळे खनिज तेलावर आपली जी मागणी आहे, आपण जी इम्पोर्ट जास्तीत जास्त करतो आणि बॅलन्स ऑफ जे आपलं पेमेंट आहे जास्तीत जास्त डेफिसिट जे आपलं येतं, करंट अकाउंट डेफिसिट जे येतं ते मोस्टली आपलं तेलाची जी क्रूड ऑइल इम्पोर्ट आहे ही आपण बऱ्याच पद्धतीने बऱ्याच मोठ्या प्रमाणात करतो. त्याच्यामुळेच हे आपल्याला डेफिसिट जे आहे ते सहन करावं लागतं आपल्या इकॉनॉमीला. आणि जैव इंधन ह्याच्यावर एक प्रकारे मार्ग आहे. आता याच्यामध्ये दोन हजार अठरा मध्ये भारताने राष्ट्रीय जैव इंधन धोरणाची घोषणा केली होती. त्याच्यामध्ये भारतामध्ये पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रणाचे प्रमाण दोन टक्के तर डिझेलमध्ये जैव डिझेलचे प्रमाण झिरो पॉईंट एक टक्के एवढेच होते. तर दोन हजार तीस म्हणजे तीस येण्यापर्यंत हे प्रमाण वीस टक्के ते पाच टक्के निश्चित करण्याच्या घोषणेने एक प्रकारचं ठोस पाऊल उचललं आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत हे उद्दिष्ट गाठण्याची शक्यता आहे. आता दोन हजार दोनशे कोटी डॉलर वाचतील, याच्यामुळे काय होईल, आपण जर बायोडिझेलची मिक्सिंग जर केली इथेनॉलची, त्याच्यामुळे भारताच्या एकूण देशांतर्गत उत्पादनाचा जो वाटा आहे सहा पॉईंट तीन टक्के वाटा रस्ते वाहतूक क्षेत्राचा आहे आणि त्यातील बहात्तर टक्के वाहतूक डिझेलवर तर तेवीस टक्के वाहतूक पेट्रोल होते. सीएनजी, एलपीजी इंधनावर अन्य वाहतूक अवलंबून आहे. त्यामुळे डिझेलसाठीचा जैव पर्याय ही आपली मोठी गरज आहे आणि भारतातील सर्वाधिक वनस्पती खाद्यतेल वापरणारा देश आपणच आहोत. सर्व घटकांमध्ये योग्य समन्वय साधल्यास दोन हजार बावीस पर्यंत स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या दोनशे वीस कोटी लिटर तेलाचा बायोडिझेलच्या उत्पादनासाठी फेरवापर आपण करू शकतो. आता जे तळलेलं वगैरे तेल असतं ना, तर त्याचा सुद्धा आपण बायोडिझेलसाठी वापर करू शकतो. देशांतर्गत डिझेलच्या मागणीचा फक्त चाळीस टक्के मागणी जैव स्रोतापासून आपण पुरू शकलेलो आहोत. आता याच्यामध्ये जैव इंधन विकसित करण्यासाठी जैव उचल तत्व म्हणजे बायोमोबिलिटी या संकल्पनेवर आपण काम केलं पाहिजे. त्याच्यामध्ये रस्ते, जल, हवाई अशा वाहतुकीच्या विविध पर्यायासाठी जैव भारापासून इंधने विकसित केली गेल्यास आपला देश जो आहे तो ऊर्जेच्या आघाडीवर एक प्रकारे स्वयंपूर्ण होऊ शकेल. शेतमाल आणि शेतकचरा या इंधनासाठीचा जैव भाराचा स्रोत ठरू शकेल आणि आपण बघू शकतो की शेतकऱ्यांना देखील पर्यायी उत्पन्नाचा एक प्रकारे स्रोत होऊ शकेल. त्याच्यामुळे doubling income of farmer two thousand twenty two या जो उद्देश आहे त्याला पण एक प्रकारे हातभार लागू शकेल. आमपार अपारंपरिक म्हणून ओळखले जाणारे सौर आणि पवन यासारखे ऊर्जा निर्मिती स्रोत हे विजेसाठी, त्यासाठी पारंपरिक वीज निर्मिती स्रोत जे आहे त्याच्यामध्ये इंधनाचा पर्याय प्रत्यक्षात यावे यासाठी चालना मिळेल. इंधनापुरत्या मर्यादित व्याप्तासाठी बोलायचे झालं तर वाहन उत्पादनाची साखळी, इंधन पुरवठा साखळी ह्या दोहा दोघांचा इंधनासाठीचा आपल्याला नव्याने विचार करावे लागेल. आणि आपण जर बघितलं तर जैव इंधनाचा सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये रोल मोठा आहे असंच लेखकांना म्हणायचं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये बघा परतफेड, आता परतफेड या आर्टिकलमध्ये काय आलेलं की तापमान वाढ, आपण कालच बघितलेलं की आयपीसीसीचा जो रिपोर्ट आला होता त्याच्यामुळे तापमान वाढ आणि समुद्र पातळीतील वाढ यामुळे नैसर्गिक आपत्तीचे तडाखे वाढणारच हे आयपीसीसीचा अहवालाचा आधार सांगतो आणि त्यावर उपाययोजना एकमताने हवी हे देखील एक लेखक सुचवतात. आता बघा की कोकणातील कोसळत्या दरडी आणि कॅलिफोर्नियातील पेटती जंगले, जायकवाडीतील अर्धरिकामे धरण, जर्मनीतली पूर आणि गंगाळची बेभान उधाण, ग्रीसमधली बेछूट होरपळ हे आंतरखंडीय घटनाचं मूळ कारण एवढंच की वसुंधराचं तापणं. या संदर्भातील वैज्ञानिक सत्य नोंदणारा Intergovernmental Panel on Climate Change म्हणजेच आयपीसीसी यांच्या सहाव्या अहवालाचा पहिला भाग आपण काल पाहिला. त्याच्यामध्ये वसुंधरेचे तापमान पुढील दशकभरात दीड ते दोन अंशांनी वाढेल, त्यामुळे हिमखंड वितळतील, दुष्काळ पडतील, अतिवृष्टी होईल, असं अनेक भाकितं आपण काल पाहिलीच होती लेक्चरमध्ये.
आता याच्यामध्ये I P C सीचा आतापर्यंतचा लौकिक लक्षात घेता ही बाकी ते कमकुड्या ज्योतिषकथा नाहीये, तर हा अहवाल तयार करण्यात वैज्ञानिकाचा सहभाग आहे आणि आताचा अहवाल तयार करण्यात सातशे पन्नास विविध शाखीय संशोधक सहभागी होते. या सर्वांनी मिळून हवामान, वसुंधरेची स्थिती आदी मुद्द्यावर चौदा हजाराहून अधिक वैज्ञानिक संबंधाचा अभ्यास केला. या अहवालाचं गांभीर्य आणि त्याची वास्तविकता लक्षात घेण्यासाठी तो सादर केला. कारण अजून समजतात की राजकारणात आणि वसुंधरेची तापमानवाढ वगैरे भीती थोतांड आहे असा मानणारा वर्ग शाबूत आहे. खरे तर यंदाच्या पावसाळ्यात एकाच वेळी जगभर संशयाचा संशयात मुक्ती आहे. तर हे संकट जे आहे ते एक देश खंड यापुरते मर्यादित नाहीये. सध्या कोरोनाने जगातील अनेक देशात ज्याप्रमाणे एकाच पातळीवर आणले त्याप्रमाणे तापमान वाढीचे संकट सर्वांस एकाच पंक्तीत बसवणार आहेत. त्याच्यामध्ये गरीब आणि श्रीमंत, बुद्धिमान, निर्बुद्ध दरी ही तापमान वाढ संकटाने बुजून टाकली आहे. त्यामुळे तरी आता सर्वांना एकमेकाचा हात धरून चालण्याखेरीज पर्याय नाही असं लेखक म्हणतात. पहिला गट आहे जो तापमान वाढ आणि वातावरणीय बदलाच्या संकटाचे शास्त्रीय विश्लेषण करतो, तर दुसरा गट पहिल्या गटाने सादर केलेल्या भाकिताचे वास्तविक परिणाम बळी पडू शकतील असा अशक्त जनसमूहाचा अभ्यास करतो. आता आपल्याला माहिती आहे की याच्यावर खूप सारे डिस्प्युट्स आहेत की डेव्हलप कंट्री आणि डेव्हलपिंग कंट्री, नंतर अंडर डेव्हलप्ड कंट्री एक कन्सेन्सवर जर पोहोचायला मान्यच करत नाहीयेत आणि ही सगळ्यात दुःखद बाब आहे. आता जगासमोर काय वाढून ठेवलेलं आहे ह्याचा अहवाल विस्तृतपणे आहेच, पण त्यातही बराच मोठा भाग भारताविषयी, भारत चीन हे जगातील सर्वाधिक प्रदूषणकारी आणि कर्बवायू उत्सर्जन देश, चीनचे काय तो देश पाहीन आणि आपण निदान आपल्यापुरता तरी विचार करायला हवा. याचं कारण अहवाल भारतासमोर अत्यंत भयंकारी चित्र रंगवतोय की वसुंधरेच्या तापमानाचा मोठा फटका हिमालयातील बर्फाची शिखरांना बसेल आणि वितळण्याचा वितळलं जर आपलं जे हिमालय आहे त्याचा बर्फाची प्रदेश जर वितळला तर तो जो प्रदेश आहे त्या उत्तर भारत मोठ्या प्रमाणावर पूर येतील. हे भाकीत तर आत्ताच प्रत्यक्षाने येताना दिसतंय. या अहवालात आपण अति अधिक गंभीरतेने घ्यायचं कारण की देश म्हणून आपली भौगोलिक स्थिती, आपल्या देशात तिन्ही बाजूनी जे आपण बघू शकतो की समुद्र आहे, तिन्ही बाजूनी समुद्र आहे आणि चौथी बाजू जी आहे ती हिमालयाच्या सावलीत आहे. म्हणजे चारही बाजूनी तापमान वाढीचे दुष्परिणामाचं संकट आणि वितळणाऱ्या हिमालयाचं पूर येणार आणि वाढलेले पाणी पुढे समुद्रात जाऊन याची पातळी वाढणार, म्हणून परत किनारी प्रदेशात त्याचा धोका येऊ शकतो. दरवर्षी समुद्राच्या पाण्यात पातळी साडेतीन मिमीनी वाढत असल्याचं निरीक्षण या, या अहवालात आपल्याला दिसतंय. ती आता प्रतिवर्षी होताना दिसणार आणि समुद्र सपाटीवरील प्रदेशात बसणार हे उघड. म्हणून मुंबई, कोकण, काही प्रमाणात गुजरात, गोवा, ओरिसा आणि आंध्र प्रदेश, बंगाल या सर्व किनारी प्रदेशात हे संकट येणारच. या जोडीला तापमानाऱ्या तापणाऱ्या वसुंधरेमुळे राज्यात चक्रीवादळाचं संकट देखील वाढणार असा प्रश्न आहे. या उपायाची साधक बाधक चर्चा जर केली तर दीड दशक सुरू असून प्रत्येक देशाने आपण काय करू इच्छिता याच्यासाठी नॅशनल डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन म्हणजे एनडीसी नावाने एक उद्देश पत्रिका काढली होती, म्हणजे नॅशनल डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की एक प्रकारे जे गोल आहे ते तुम्ही कोणत्या कोणत्या कंट्रीने कोणते कोणते गोल सेट केलेले आहेत, त्याचा उद्देश काय आहे, प्रत्येक देशाने आपण तापमानवाढीस जबाबदार आहे, या घटकाचं उत्सर्जन शून्य पातळीवर कधी आणू शकतो असा कार्यक्रम सादर करणं होतं. त्यानुसार उपाययोजना करणे, थोडक्यात वसुंधरेचे तापमानवाढीत जबाबदार कर्बवायू घटकाचं प्रमाण शून्यावर आणणे, त्यासाठी नेट झिरो इमिशन असं म्हटलं जातं. आणि जगातील चीनसह सर्व देशांनी शून्य दिन संकल्प सोड सोडलेला आहे. त्यात अमेरिकाही आले. या देशाचा विशेष उल्लेख करायचा कारण की देश जेव्हा डोनाल्ड ट्रम्प जेव्हा राष्ट्रपती होते तेव्हा तर पॅरिस करारातून त्यांनी माघार घेतली होती की आम्ही याला आम्ही स्वीकारत नाहीयेत करार म्हणून. पण आपली मात्र त्याबाबत खळबळ सुरू आहे की आम्ही आत्ताच पर्यावरण रक्षणासाठी इतकं काही करत आहोत की शून्य उत्सर्जनाचं बांधून घेणे तितकंच आम्हाला गरजेचं नाहीये, अशी आपली भूमिका. त्या दिशेने जाण्यासाठी आपण एनडीसीचे तीन लक्ष ठेवलेले आहेत की ज्वलनशील आपले एनडीसीचे नॅशनल कॉन्ट्रीब्युशन डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशनचे जे आपले घटक आहेत त्याच्यामध्ये आपण कोणते कोणते उद्देश भारताने ठेवले आहे की ज्वलनशील जे खनिज इंधन मार्ग आहे वगळून अन्य मार्गाने होणाऱ्या विजेचा वाटा जो आहे तो दोन हजार तीस मध्ये सालापर्यंत वीज निर्मितीच्या चाळीस टक्के पर्यंत वाढवणे, कर्बवायू उत्सर्जनाचे प्रमाण दोन हजार तीस सालापर्यंत दोन हजार पाचच्या पातळीपर्यंत आणणे, अतिरिक्त वृक्ष लागवड व जंगल संवर्धन आदी उपायांनी तीनशे कोटी टन कर्बवायू शोषून घेतील अशी हिरवाई तयार करणे ही आपली उद्दिष्ट आहेत. यातील बिगर ज्वलनशील इंधन इंधनावर आधारित वीज निर्मिती सध्या अडोतीस टक्क्यावर आहे, म्हणजे आपल्या लक्ष्यापासून आपण जेमतेम दोन टक्के दूर आहोत. पण अन्य आघाडी वास्तव जर बघितलं तर स्वतंत्रपणे सांगायची गरज नाहीये. दोन हजार बावीस सालापर्यंत एकशे पंच्याहत्तर गिगावॅट इतकी वीज निर्मिती पर्यावरण स्नेही मार्गाने करायची आहे. त्यातली शंभर गिगावॅट जी असेल ती सौर ऊर्जेने करायची आहे, साठ गिगावॅट पवन ऊर्जेने, तर दहा गिगावॅट जैविक इंधनाधारित प्रकल्प आणि पाच गिगावॅट लघु जलविद्युत प्रकल्प उभारले जाणार आहेत. हे सर्व आपण साध्य करू करून पण यापेक्षाही अधिक काही करू शकतो असं असं म्हणायचंय लेखकाला. आणि या प्रॉब्लेमचं जर आपल्याला सर्वांना सोल्युशन पाहिजे असेल तर आपले टार्गेट्स आपण हाय ठेवले पाहिजेत. बरोबरच आपण सगळे जे जग आहे परंतु सगळ्या देशांनी सगळ्या कंट्रीजने एकत्र येऊन एकच उद्देश साजरा म्हणजे सादर करून त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजे. यावर कोणतेही मतभेद नसायला पाहिजे. आंतरराष्ट्रीय लेवलवर एक प्रकारे मत मिळवणी होणं आणि त्याच्यावर काम करणं हाच सर्वात मोठा उपाय आपल्याला त्याच्यावर दिसू शकेल. मजाफे शरीफ दूतावासातील कर्मचारी माघारी, अफगाणिस्तानातून भारताची माघार. आता बघा की अमेरिकेच्या सैन्य माघारीची घोषणेनंतर अफगाणिस्तानमध्ये हिंसाचार वाढला असून भारताने मजाए शरीफ येथील दूतावासातून कर्मचाऱ्यांना मायदेशी आणण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अफगाणिस्तानातील सर्व भारतीय नागरिकांनी तेथील हवाई सेवा बंद होण्याआधीच मायदेशी परतावे अशी सूचना देखील भारताने केली आहे. सध्या अफगाणिस्तानात पंधराशे भारतीय राहत आहेत आणि हिंसाचारामुळे अफगाणिस्तानातील अनेक शहरावरील विमानसेवा खंडित झालेली आहे. अफगाणिस्तानातील भारतीय कंपन्यांनी तात्काळ आपल्या कर्मचाऱ्यांना मायदेशी पाठवावे अशी सूचना भारताच्या काबूल येथील दूतावासात केली आहे. तसेच अफगाणी सैन्य आणि तालिबान यांच्यातील संघर्षामुळे अफगाणिस्तान हिंसाचार होरपळत आहे. त्यामुळे मजाए शरीफ शहरातील भारतीय दूतावासातील कर्मचाऱ्यांना विशेष विमानातून मायदेशी हलवण्याची तयारी करण्यात आली होती. या परिसरातील भारतीय नागरिकांना विशेष विमानाद्वारे परत आणलं गेलं आणि भारताने गेल्या महिन्यात कंधार येथील दूतावासाहून पन्नास राजनैतिक अधिकारी सुरक्षा कर्म्यांना मायदेशी आणलं गेलं. अमेरिकेने सैन्य माघारीची प्रक्रिया सुरू केल्यानंतर तालिबानने अफगाणिस्तानात हिंसाचार माजून अनेक प्रदेशावर कब्जा केलेला दिसतोय. तर पाकिस्तानने पाकिस्तानला अमेरिकेचा काय इशारा आहे की पाकिस्तानने तालिबानी दहशतवाद्यांना आश्रय देऊ नये असा सूचक इशारा अमेरिकेचे संरक्षण मंत्री यांनी दिला आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख यांना तो दूरध्वनी दूरध्वनी त्यांनी चर्चा केली, त्याच्या त्याच्यामध्ये त्यांनी इशारा आपल्याला दिलेला दिसतोय. लोकप्रतिनिधीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्देश आलेला आहे की खटले मागे घेण्यासाठी उच्च न्यायालयाची परवानगी बंधनकारक राहील. आमदार खासदार विरोधातील खटले आणि उच्च न्यायालयाशिवाय मागे घेऊ नयेत असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. लोकप्रतिनिधी विरोधातील खटल्याची सुनावणी कोणत्याही अडथळ्याशिवाय तातडीने व्हावी आणि खटले प्रलंबित राहू नयेत असा आदेश देखील दिलेला आहे. कठोर देखरेख नियम असताना खासदार आणि आमदारांना खटले दोन वर्षाच्या काळात वाढले आहेत. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये खटल्याची संख्या जवळजवळ चार हजार एकशे बावीस होती, तर डिसेंबर दोन हजार वीस मध्ये जवळजवळ पाच हजारापर्यंत येऊन पोहोचलेली आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे सीबीआय आहे म्हणजे केंद्रीय अन्वेषण विभाग आहे, त्याचे संचालक सक्त वसुली संचालने या संचालकांनी खासदार आणि आमदारावरील खटल्याच्या चौकशीबाबत स्थितीदर्शक अहवाल वेळोवेळी सादर करावा असे देखील मागणी न्यायालयाने केलेली आपल्याला दिसते. आता बघा की दोन हजार अठ्ठावीस मध्ये ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटसाठीची दावेदारी आहे. लॉस एंजलिस येथे दोन हजार अठ्ठावीस ला होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटला समावेश करण्याची दावेदारी करण्यात येणार असल्याचं आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने म्हणजे आयसीसीने निश्चित केलंय. ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटच्या समावेशासाठी आयसीसीने गांभीर्याने लक्ष केंद्रित केले आहे. स्वायत्त संघटनेचा दर्जा गमावून भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या आधिपत्याखाली जाण्याच्या भीतीने आतापर्यंत जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट संघटना असलेल्या भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने देखील ऑलिम्पिकला विरोध केला होता, पण बीसीसीआयने या अभियानाला पाठिंबा दर्शवल्याचं देखील सांगितलं आहे. दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये उद्दिष्ट समोर ठेवून आयसीसीने ऑलिम्पिक कर्मचारीचा गट सुद्धा यासाठी नेमलेला आपल्याला दिसतोय.
आपण नेक्स्ट पीआयबीच्या न्यूज बघणार आहोत फ्रेंड्स. चला तर मग बघूया पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज. आता याच्यामध्ये पीएम दक्ष स्कीम, आता ही कशी कोणी आणलेली आहे, कोणत्या मिनिस्ट्री खाली आहे? तर Union Ministry of Social Justice आणि एम्पॉवरमेंट आहे, जनकल्याण जे आहे त्याच्यामध्ये पीएम दक्ष ही योजना लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये पीएम दक्ष जी आहे त्याच्यामध्ये त्याचा फुल फॉर्म आहे प्रधानमंत्री दक्षता और कौशलता संपन्न हिताग्रही. आता याच्यामध्ये ही जी स्कीम आहे ती दोन हजार वीस एकवीस ची आहे. Under the scheme eligible target group कोणता आहे? याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंगचा प्रोग्राम आहे, upskilling, reskilling, short term training program, long term training program, entrepreneurship development program देखील याच्यामध्ये करण्यात येणार आहे. आणि ही जी ट्रेनिंग आहे ही त्याच्यामध्ये सेक्टर स्किल्स काउन्सिल असणार आहे, Ministry of Skill Development entrepreneur देखील या इन्स्टिट्यूशन याच्यामध्ये समाविष्ट असणार आहेत. त्याच्यासाठी एक पीएम दक्ष पोर्टल ऍप देखील केलेला आहे. याच्यामध्ये पोर्टलमध्ये availability of information related to skill development for schedule caste, backward caste, सफाई कर्मचारीसाठी माहिती असेल आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट देखील असणार आहेत. आणि त्याच्यासाठी एक डॉक्युमेंट्स, फोटो, व्हिडिओज तुम्हाला शेअर करावे लागतील आणि मॉनिटरिंग देखील ट्रेनिंगची केली जाणार आहे फोटो व्हिडिओच्या माध्यमातून. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे संसद आदर्श ग्राम योजना. ही जी योजना आहे ती मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंटने several measures for successful implementation of Sansad Adarsh Gram Yojana for Gram Panchayat. आता या योजनेमध्ये विलेज डेव्हलपमेंटचे जे प्रोजेक्ट आहेत यासाठी ही योजना दोन हजार चौदाला लागू केली होती. आणि which member of parliament will take responsibility, आणि याच्यामध्ये मेंबर ऑफ पार्लमेंटची रिस्पॉन्सिबिलिटी होती की फिजिकल आणि इन्स्टिट्यूशनल इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे विलेजचं ते डेव्हलप करण्याची. त्याच्यामध्ये certain values in village their people so that transport model for others. आता याच्यामध्ये व्हॅल्यूज मध्ये काय, कोणत्या कोणत्या व्हॅल्यूज इन्कल्केट करायला पाहिजे होत्या, तर अडॉप्टिंग पीपल्स पार्टिसिपेशन म्हणजे जास्तीत जास्त लोकांचा सहभाग, त्यांना जास्तीत जास्त डिसिजन मेकिंग गव्हर्नमेंटची, त्यांना जास्तीत जास्त स्कीम माहिती, plus adhering to Antyodaya, enabling poorest and weakest person, की जे जेही लोक गरीब आहेत, वीक आहेत आणि त्याच्या त्याच्यासाठी त्यांच्या वेलबिंगसाठी, वेलफेअरसाठी ही योजना आहे. आणि आपल्या स्त्री पुरुष समानता आणण्यासाठी आणि जास्तीत जास्त स्त्रियांची एम्पॉवरमेंट करण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी, एक प्रकारे क्लिनिंगनेस म्हणजे स्वच्छता जास्तीत जास्त खेड्यागावामध्ये येण्यासाठी, जास्तीत जास्त खेडेगावातील यांनी पुढाकार घेण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांनी पुढाकार घेण्यासाठी आणि त्यांचं जे कल्चर आहे, संस्कृती आहे ती जपवण्यासाठी सेल्फ हेल्प ग्रुप आणि आत्मनिर्भरता हा त्याचा उद्देश आपल्याला ह्या त्याच्या व्हॅल्यूज त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात. याच्यामध्ये होलिस्टिक डेव्हलपमेंट जे आहे, पर्सनल लेवलवर एक होलिस्टिक डेव्हलपमेंट होऊ शकते, इकॉनॉमिक लेवलवर, ह्युमन लेवलवर आणि सोशल लेवलवर एक प्रकारे आदर्श ग्राम त्यासाठी तयार करण्यासाठी ही योजना आहे.
आणि एक प्रकारे आपण बघू शकतो की ग्रामपंचायत जो आहे कुणाचाही गाभा म्हणजे बेसिक युनिट म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये तीन हजार ते पाच हजार प्लेन एरियामध्ये पॉप्युलेशन असते आणि एक हजार ते तीन हजार हिली रिजन आणि ट्रायबल रिजनवर पॉप्युलेशन असते. त्याच्यामध्ये एमपी जे आहेत त्यांनी एक सुटेबल ग्रामपंचायत निवडून त्याला एक आदर्श ग्राम, आदर्श खेडं त्याला बनवण्यासाठी सहाय्य करण्यासाठी योजना आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे डेफिनेशन ऑफ मायनॉरिटी, म्हणजे अल्पसंख्याक जे आहे त्याची डेफिनेशन. आता याच्यासाठी जी मिनिस्ट्री आहे, the Ministry of Minority Affairs has provided some useful information about various initiative for minorities. तर आता याच्यामध्ये डिफायनिंग मायनॉरिटी कम्युनिटी कम्युनिटीमध्ये Centre has notified minority community at national level with various stakeholder and National Minority Committee. म्हणजे ह्याच्यामध्ये अल्पसंख्याक कोण कोण आहेत त्यासाठी सेंटरने विविध चर्चा केली. त्याच्यामध्ये National Commission of Minorities Act देखील पाहिला. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की नॅशनल कम्युनिटी आपल्या ख्रिश्चन, शीख, मुस्लिम, बुद्धिस्ट, पारसीज आणि जैन हे अल्पसंख्याकाखाली येतात. नॅशनल आपला जो National Commission of Minority Act आहे नाईन्टीन नाईन्टी टूचा, त्याच्यामध्ये सेक्शन टू सी जे आहे त्याच्यामध्ये ख्रिश्चन, शीख, मुस्लिम, बुद्धिस्ट, पारसीज आणि जैन हे जे अल्पसंख्याक समुदायाखाली येतात. आता आपण जर आर्टिकल ट्वेंटी नाईन आणि थर्टी जर आपल्या कॉन्स्टिट्यूशन बघितलं तर त्याच्यामध्ये दोन मायनॉरिटीज दिलेल्या आहेत. एक तर आहे की protection of interest of minority आणि लिंग्विस्टिक मायनॉरिटीचा देखील पार्ट ह्याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. आता linguistic minority are the group, त्याच्यामध्ये collectively individual residing in the territory of India or any part they are having district distinct language and script of your own, म्हणजे त्यांची स्वतःची स्क्रिप्ट असेल. आणि एट शेड्यूलमध्ये आपण बघू शकतो the language of the minority group need not be one of the twenty two language maintain in the eighth schedule of the constitution. म्हणजे जे पण अल्पसंख्याकची बोली भाषा आहे ती त्यांची एट शेड्यूल जी आहे आपल्यासाठी लँग्वेज इन्क्लूड केलेला आहे, बावीस लँग्वेज त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहेत, त्याच्यामध्ये त्याचा समावेश नसायला पाहिजे. आता बघा की नॅशनल कमिशन ऑफ मायनॉरिटीज मध्ये गव्हर्नमेंटने ऑलरेडी ऍक्ट इनॅक्ट केला होता, National Commission for Minority Act nineteen ninety two and to constitute National Commission of Minority. आता याच्यामध्ये लिंग्विस्टिक मायनॉरिटी स्टेट लेवल्स, आता याच्यामध्ये विविध जे मायनॉरिटीचे रिपोर्ट सादर करणार आहे हे काम नॅशनल कमिशन ऑफ मायनॉरिटीजवर आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की government e market place system एक प्रकारे आणली होती की ज्याच्यातून गव्हर्नमेंटला जे पण काही खरेदी करायचं असेल किंवा विक्री करायचं असेल ते एका पोर्टलवर आणू शकतात. तर government e market place system resulted ten percent saving in public procurement cost in ten years. म्हणजे जे पण कॉन्ट्रॅक्ट एक प्रकारे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचे कोणाला तरी आणि ते कॉन्ट्रॅक्टसाठी तुम्ही तुमचं बेस्ट कॉन्ट्रॅक्ट जे आम्हाला देऊ शकता ते तुम्ही आमच्या पोर्टलवर टाका आणि आम्ही त्याच्यातून चूज करू. तर अशा पद्धतीने जे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसची सिस्टीम काढली होती त्याच्यामुळे काय झालंय की सेव्हिंग झाली आहे गव्हर्नमेंटची, ten percent saving in public procurement cost झाली आहे. आता गव्हर्नमेंट इन ई जो मार्केट प्लेस होता, एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म होता, त्याच्यामधून पब्लिक प्रॉक्युरमेंट म्हणजे गव्हर्नमेंटला जे ही काही लागतंय ते प्रॉक्युरमेंट केल्यास करण्यासाठी ह्याचा हा प्लॅटफॉर्म होता. आणि हा initiative Ministry of Commerce and इंडस्ट्रीच्या under होता. ऑगस्ट दोन हजार सोळा मध्ये हा प्लॅटफॉर्म काढला होता की जे पण गव्हर्नमेंट घेत आहे किंवा देत आहे त्याचं एक प्रकारे ट्रान्सपरंट रेकॉर्ड राहावं, पारदर्शकता त्याच्यामध्ये राहावे, अकाउंटेबल राहावं गव्हर्नमेंट, त्यासाठी ही ई मार्केट प्लेस काढलं होतं.